नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण ठाणा RTOला जरा गेलेलो होतो, थोडं काम होतं पत्र देण्यासाठी. तर मी ठाणा RTOमध्ये ज्यांच्या ज्यांची वाहनं आहेत त्यांना एक माझं जाहीर आव्हान आहे की ठाणा RTOमधून सुद्धा ऑनलाईन फिटनेस नूतनीकरण होतं. रिक्षा टॅक्सीवाले तर फार गैरसमज करतात, मग लुटालूट होते आणि हे QR कोडवालं फिटनेस ऑनलाईननं मिळतं. आता आपलं ऑनलाईननं वाहन पासिंग करण्यासाठी प्रथम आपण ऑनलाईनच आपल्या मोबाईलवरनं सुद्धा अपॉइंटमेंट वाहन पासिंगची घ्यायची आहे. आपल्या वाहनाचे पेपर सगळे अपडेट करून, सगळे पेपर अपडेट करून म्हणजे इन्शुरन्स, PUC, आपल्या गाडीची ठाकठीकपणा, गाडी व्यवस्थित करणं, आणखीन मग पासिंगचे अपॉइंटमेंट ज्या दिवशी आहे, जिथं आपल्याला पासिंगसाठी बोलवलेलं आहे, अपॉइंटमेंट मिळालेली आहे, तिथं आपलं वाहन पासिंग करून घ्यायचं आहे. कुणाला काही मध्यस्थी घ्यायची गरज नाही, काहीसुद्धा नाही, कुणाला 10 पैसे बी देण्याची गरज नाही. रिक्षावाल्यांची तर खाली रिक्षाची 600 रुपयेच फी आहे, हेही रिक्षावाल्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. तुमच्याकडे मोबाईल भारी भारी आहेत, आणखीन तुम्ही मोबाईलवरनं हे काम करू शकतासा, अपॉइंटमेंट घेऊ शकतासा. आपल्या गाडीचे पेपरच्या छायांकित प्रती घेऊन जायचं आहे, आणखीन मग तिथं आपली गाडी पास करतील. अधिकाऱ्यानं गाडी पास केली की 48 तासाच्या आत त्या अधिकाऱ्यानं ऑनलाईनला फिटनेस जोडणं हे गरजेचं आहे, तो कायदाच आहे. तसे परिवहन अपर आयुक्तांनी 2-4 वेळा आदेश बी दिलेले आहेत, पण हे RTOवाले काही करत नाहीत आणि मग त्यांचे गुरु लोक वगैरे असतात, त्याच्यामुळं आपली लूटपाट होते. हे प्रत्येकानं ध्यानात ठेवा. पेपरलेस सेवेनं, फेसलेस सेवेनं ऑनलाईननं आता काम करायचं आहे, कुणाला घाबरायचं नाही. मग पासिंगच्या ठिकाणी जर कोण तुम्हाला 200-400 रुपये मागायला लागलं, 10 पैसे द्यायचे नाहीत, 100 नंबरला फोन करायचा, पोलीस येतील, तिथं कारवाई करतील. राहिला प्रश्न रिक्षावाल्यांना QR code पट्टी ही तुम्हाला कुठलीही कंपल्सरी नाही, तुम्ही बाहेर कुठंही ही QR code replace पट्टी लावू शकता. त्या ट्रॅकवर 300, 400, 500, त्या वडाळ्याला तर 1000 1100च म्हणते, ते असं काहीही कुणाला काही गरज नाही. QR code पट्टी त्यांना काही ते दुकानाला परमिशन दिलेली आहे त्यांच्या, म्हणजे कुठल्याही कंपनीची बोगस पट्टी लागू नये म्हणून ते QR code पट्टीवाल्यांना लायसन दिलेली आहे की त्याच कंपनीची पट्टी आहे का. आणि अशी महाराष्ट्रात 8-9 QR code पट्टीच्या कंपनींना परमिशन सरकारनं दिलेली आहे. म्हणजे त्यांनी ट्रॅकवर यायचं आणि लावायचं हा असं कुठलीही परमिशन नाही, तिथे लावायचंच नाही. तो जर म्हणला इथं लाव तर चल तुझ्या दुकानात मी लावायला येतो. आणि ही रिक्षाला तर कुठलीही QR code पट्टी, रिप्लेस पट्टी कंपल्सरी नाही. तुम्ही बाहेरच्या बाजारातील 100-200 रुपयाला कुठेही तुम्ही रिप्लेस पट्टी लावू शकता, हे लक्षात ठेवायचं आहे.
आणि मग तुमची गाडी पासिंग झाली की 48 तासाच्या आत तुमचं ऑनलाईनला फिटनेस जुळणार. प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहायचं, बघत राहावा, पूर्ण ऐका, एकमेकाला शेअर करा, तर तुमची लुटालूट थांबणार आहे. कायदे तुम्हाला माहिती होतील. जर तुम्हाला कायदे माहिती झाले तरच त्या अधिकारी व्यवस्थित काम करतील, नाहीतर गुरु लोकांची त्यांची दोस्ती असते. कारण त्यांची दोस्ती म्हणजे आपणाला लुटायचं आणि त्यांनी माल खायचा, पैसा कमवायचा, हा उद्योग चाललेला असतो. तर प्रत्येकानं जर तुमचं 48 तासात फिटनेस जर ऑनलाईनला जोडलं नाही त्या अधिकाऱ्यानं, मग आपण पासिंगला गेलो की त्यांचं प्रत्येक इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्याला नेम प्लेट असते, खिशाला लावलेली असते. प्रथम नाव त्याचं लक्षात ठेवायचं आपण. त्या भैयाजीसारखं काही करायचं नाही. भैयाजीला काही त्याचा गाडी नंबर बी काय आहे त्याला माहिती नाही. आणखी हमार गाडी, हमार रिक्षा, हमार परमिट, हमार गुरु देखताय, गुरु जाने और तुम जानो. तर मराठी लोकांनी हे प्रथम रिक्षा लक्षात ठेवायचं आहे. रिक्षावाल्यांनी जरूर जरूर तुम्ही हे ऐकत राहा आणि मग तुम्ही त्यांचं नाव लक्षात ठेवा. जर 48 तासात ते ऑनलाईनला फिटनेस जोडलं नाही तर तुम्ही गुगल सर्च करा आणि मुख्यमंत्री कार्यालयाची मेल मिळते, परिवहन आयुक्तांची मेल मिळते. म्हणजे मेल नंबर गुगल सर्च केले तुम्हाला सगळ्यांच्या मिळतात. आणि सरळ मेल करायची की मी ह्या ह्या तारखेला ह्या RTOमधनं गाडी पासिंग केली नाही, पासिंगच्या टायमाला हा अधिकारी होता, आणखीन माझं फिटनेस अजून जोडलेलं नाही, मला बाहेर हवालदार पकडतात, तर त्या अधिकाऱ्याची चौकशी करा, निलंबनाची कारवाई करा, बिनधास्त लिहायचं त्याच्यात. आणि मग 48 तासांना तुमचं फिटनेस जोडल्यानंतर तुम्ही ऑनलाईननं फिटनेस काढून घ्यायचं आहे. कुणाला मस्का मारायचा नाही, त्या गुरुला सुद्धा मस्का मारायचा नाही. काय गुरुला 1500 रुपये द्यायचं आहे हो, काय गरज नाही. हे झोल करत असतात, गुरुकडं पासिंगच करायची नाही तर. आणि जर कोण म्हणलं ना मी परतो पासिंग, काय करतो, 600 रुपये फी आहे, चल तुला ऑनलाईन अपॉइंटमेंट घेत असला हे घे 50 रुपये, चल संपला विषय, तुझा आणि माझा काय संबंध आहे, त्या RTOवाला मी बघून घेईन ना. 48 तासात RTOला फिटनेस जोडणं त्याला काही जणच बंधनकारक झालेलं आहे. आणि तसे कारवाईचे सुद्धा आदेशसुद्धा आहेत, असं काय RTOवाल्यांनी सुद्धा म्हणू नये. आणि मग तुम्ही ऑनलाईननं QR कोडवालं फिटनेस आहे हे प्रत्येक वाहन मालकांना काढून घ्यायचं, नुसतं रिक्षावाले असं नाही, सगळ्या महाराष्ट्रातलं. मी ठाणे RTOच म्हणतोय असं नाही, पण महाराष्ट्रातील कुठलंही RTO असून द्या, आता कुठल्याही RTOची त्याच्यावर सही शिक्का वगैरे असं काही येणार नाही. फिटनेसवरती त्याचं नाव असतं, QR code असतो. आज जर कुठल्या वाहतूक अधिकाऱ्याला वगैरे काही शंका आली तर तो QR code scan करून बघेल ना तो, आपल्याला काय त्याचं घेणं देणं आहे. तेव्हा पासिंग आहे ना, ऑनलाईनला गाडी जोडलेली आहे ना, प्रत्येकानं ऑनलाईननं काम करा. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करत राहा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत बी राहा, शेअर करत राहा. ह्यातच तुमचं हित आहे, हेच सत्य आहे. बाकी सगळी तुम्हाला लुटत राहणार, पण much vale mokashi YouTube मात्र तुम्ही जरूर पहा, जरूर एकमेकाला शेअर करा आणि ऑनलाईननं तुमचं काम करा आणि QR कोडवालं फिटनेस ऑनलाईननं काढून घ्या, ऑनलाईननं पासिंग करा. पैशाची तुमच्याच बचत आहे, घाबरायचं कोणीही नाही. धन्यवाद.